कांदे पोहे तर आपण नेहमीच बनवत असतो, पण त्यापेक्षा थोडेसे चवीला वेगळे, चटपटीत असे टेस्टी टेस्टी आणि healthy असे dadpe पोहे कसे बनवायचे ते आज आपण बघायचं आहे. या ठिकाणी चार लिंबू घेतलेत, मीडियम साईजचे आहेत. लहान असतील तर सहा घ्यावे लागतील आणि मोठे असतील तर तीन घ्यावे लागतील. तर चार ते पाच लोकांसाठी मी या ठिकाणी dadpe पोहे बनवते. लिंबू चिरून रस काढून घ्यायचा आहे. तर हे अर्धी वाटी रस लेमन ज्यूस तयार झालेला आहे. आपण जे कांदे पोहे बनवतो ते पोहे घेतलेत. हे अशा पद्धतीनं चाळणीमध्ये घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. भांड्यामध्ये घेऊन धुतलं तर काय होतं, त्याच्यामध्ये पाणी राहतं आणि ते आपल्याला पाणी ठेवायचं नाहीये, म्हणून हे चाळणीमध्ये घेऊन धुवून घेतेय. पाणी स्वच्छ काढायचं आहे आणि आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी एक छोटा नारळ फोडून घेतलेला आहे आणि थोडं खोबरं मी बाजूला ठेवलेलं आहे आणि थोडं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून साधारण अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर हे खोबऱ्याचं दूध काढून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. आणि या दुधामध्ये आता पोहे भिजवून घ्यायचे आहेत. आपण फक्त धुवून घेतलेले आहेत पोहे. एवढ्या दुधामध्ये छान भिजतात पोहे. छान असं मिक्स करून हे दडपून ठेवायचे आहेत, म्हणजे भिजून येतात. दहा मिनिटानंतर पोहे छान असे भिजलेले आहेत.
लिंबूचा रस घालतीये. अर्धी वाटी लिंबूचा रस घालायचा आहे. चार लिंबू घेतले किंवा पाच लिंबू घेतले हे महत्त्वाचं नाही आहे, आपण रस किती काढला त्यातला हे महत्त्वाचं आहे. एखाद्या लिंबूमध्ये कमी रस असतो, त्याच्यामुळे मी वाटीवर मेजरमेंटसुद्धा सांगतीये. अर्धी वाटी रस घातलाय. चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आहे. आणि आता खोबरं घालायचं आहे. जे दूध काढून शिल्लक राहिलेलं खोबरं आहे ते सुद्धा घालतीये आणि जे बाजूला ठेवलं होतं ते सुद्धा घालतीये. टोटल एक नारळाचा किस आपण घातलेला आहे. छोटा नारळ होता, मोठा असेल तर अर्ध्या नारळाचा घालू शकता. आणि आता पिठी साखर घालायची आहे. मीडियम साईजचा चमचा आहे, तीन चमचे पिठी साखर घालतीये. साखर भरपूर लागतं तरच त्याला टेस्ट छान येते. मीठ, साखर आणि लिंबू याचं कॉम्बिनेशन छान झालं तरच दडपे पोहे चवीला छान लागतात. आता आपण फोडणी तयार करून घ्यायची आहे. सहा ते सात चमचे तेल घातले आहे छोट्या चमच्यानी. मोहरी, जिरा, ओली मिरची हे जरा तिखट लागले तरच छान लागतात. मी मिरची थोडीशी जास्त वापरली आहे. कढीपत्ता आणि शेंगदाणे भाजलेले आहेत. पुन्हा एकदा मी तेलात परतून घेतेय. हिंग पावडर आणि ही फोडणी थोडीशी थंड झाल्यानंतर पोहेवर घालायची आहे. जास्त थंड नाही करायचे, थोडंसं थंड झाल्यानंतर घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले दडपे पोहे तयार झालेले आहेत. चवीला खूप छान लागतात आणि healthy सुद्धा आहेत. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.